वडी म्हटली की खूप सारा पसारा आणि वेळ खाऊ काम आहे. यासाठी आपण एक आज वेगळ्या प्रकारची alu vadi बघूया. त्यासाठी हे अळूची पानं बारीक चिरून घेतलेली आहेत. साधारण 2 भांडी ही अळूची पानं चिरून घेतलेली आहेत. यामध्ये आता आपण बेसन पीठ घालूया. 2 भांड्याला साधारण 1 भांडं बेसन पीठ आपण घालूया आणि तेवढंच 1 भांडं तांदूळ पीठ घालूया. यामध्ये अंदाज 1 चमचाभर मीठ घालूया. 2 चमचे आपण लाल तिखट घालूया. यामध्ये तुम्ही आलं लसूण पण वाटून घालू शकता. 1 चमचाभर गरम मसाला घालायचा. स्वादासाठी हिंग घालायचा. चमचाभर हळद घालायची. आणि यामध्ये मेन गोष्ट हा चिंचेचा कोळ आणि 1 चमचाभर गूळ असं एकत्र हे घातलं आहे. त्याच्यामुळे आपल्याला अळूची खाज लागत नाही, म्हणून चिंच घालायची असते. आणि हे छान मिक्स करून घेऊया आपण. 2 चमचे आपण हे तेल घालून घेतलं आहे. तर असं छान मिक्स करूया. थोडं पाणी घालून हे घट्ट असं भिजवून घेऊया.
असं घट्टसर पीठ छान मळून झालं की आपण त्याचे छोटे छोटे रोल्स तयार करून घ्यायचे. हे रोल्स तयार करताना हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं, जेणेकरून हे पीठ आपल्या हाताला चिकटणार नाही. असा छोटासा एक गोळा घ्यायचा आणि त्याचा रोल तयार करून घ्यायचा. तर अशा प्रकारे आपण ह्या मळलेल्या पिठाचे रोल्स तयार करून घेऊया.
असं आपण हे त्या सगळ्या पिठाचे लांब अशा हे करून घेतलेले आहेत वळकट्यासारखं. आता हे आपण 20 मिनटं वाफवून घेऊया. तुम्हाला जर वडीचा चौकोनी आकार पाहिजे असेल तर आपण ताटलीत थापून ती ताटली वाफवून घेऊ शकतो. आपण स्टीमरमध्ये ठेवून 20 मिनटं वाफवून घेऊया.
आपले रोल्स छान वाफलेले आहेत आणि थंड देखील झालेले आहेत. आता आपण ह्याच्या वड्या पाडून घेऊया.
वड्या पाडताना सुरीला आपण तेलाचं ग्रीसिंग करून घेऊया आणि मग वड्या पाडूया, जेणेकरून त्या तुटणार नाहीत. तुम्हाला जितक्या पातळ हव्या असतील तेवढ्या पातळ तुम्ही या वड्या कट करून घेऊ शकता. आता ह्या वड्या तुम्ही शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय देखील करू शकता. मी इथे डीप फ्राय करते. ह्या वड्या तळताना गॅसची फ्लेम मंद ठेवायची, जेणेकरून त्या छान अशा कुरकुरीत होतील. अशा दोन्ही बाजूनी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण ह्या वड्या तळून घेणार आहोत. तर अशा प्रकारे ह्या झटपट होणाऱ्या कुरकुरीत अशा अळूवड्या टी टाईम स्नॅक्स म्हणून देखील तुम्ही सर्व करू शकता. तर अशा ह्या आंबट गोड चवीच्या वेगळ्या पद्धतीने म्हणजेच अळू चिरून तुम्ही देखील ह्या वड्या ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका झटपट आणि सोप्या रेसिपीसोबत. धन्यवाद.